संत कबीर. भारत ही संतांची भूमी आहे. या देशातील संत हे सुधारणावादी होते. अंधश्रद्धा, रूढी, परंपरा यातील चुकीच्या गोष्टींवर अधिकारवाणीने भाष्य करणारे होते. त्यामुळं बहुतेक संतांनी टीका आणि छळ सहन केला आहे. त्यापैकीच एक सुधारणावादी संत म्हणजे संत कबीर. कबीरांची शिकवण ही अत्यंत सहज आणि सोपी होती. भारतात जन्मलेले संत कबीर यांचा धर्म काय होता याबद्दल काहीही माहिती उपलब्ध नाही. हे चांगलंच आहे, कारण एका विशिष्ट धर्मात कोणत्याही संताला बंदिस्त करून ठेवणं हे त्या संतांच्या विचारांवर केलेले अत्याचारच होते. म्हणूनच अन्य संतांच्या तुलनेत कोणताही धर्म नसलेले कबीर हे भाग्यवान म्हणावे लागेल. कबीर हे मानव जातीचे, मानवतेचे पुजारी होते. कुठल्याही प्रकारचा धर्मभेद, पंथभेद, जातीभेद या पलीकडे कबीर पोहोचले होते. या भारत देशातील यच्चयावत समाज एकमताने चालावा, एकजुटीने वागावा म्हणून ज्या महापुरुषांनी आटोकाट प्रयत्न केले, सर्व सुखी असावेत अशा विचाराने जे आमरण झटले, त्यापैकी कबीर हे एक होत. त्यामुळं त्यांना हिंदू मुसलमान ऐक्याचे प्रतीक समजले जाते. कबीरांनी केलेली राम, कृष्ण, विठ्ठल अशा अनेक हिंदू दैवतांवरील पदे उपलब्ध आहेत. कबीर सर्व धर्मांच्या कुंपणापलीकडे असलेल्या परब्रह्म स्वरूप परमेश्वराला जाणत होते आणि त्याबरोबरच हे सर्व जग चालविणारा जो परमेश्वर आहे, या सर्व जगताच्या निर्मितीमागे, या सर्व जगाच्या व्यवहारामागे ज्याची प्रचंड शक्ती उभी आहे तो ईश्वर, तो परब्रह्म स्वरूप पांडुरंग निर्गुण निराकार आहे, हा त्यांचा विश्वास होता. त्याच्या म्हणजे परमेश्वराच्या स्वरूपाला कुठलंच बंधन मर्यादित ठेवू शकत नाही. म्हणूनच कबीरांच्या दृष्टीनं सगळे साधू संत, सगळे देव हे त्या एकाच परब्रह्म स्वरूप पांडुरंगाची लेकरे आहेत. आपण सारे त्या एकाच ईश्वराची लेकरे आहोत असा विचार करणं म्हणजेच बंधुभाव निर्माण करणं.
त्यामुळं हा बंधुभाव निर्माण करण्याचं काम कबीरांनी केलं. म्हणजे त्यांच्या काळात हिंदू मुसलमान किंवा म्लेंछ यवन असा भेदभाव होत होता. धर्मांधतेमुळे सारा समाज चांगल्या तत्वज्ञानापासून दूर राहत होता, चाचपडत होता. त्या काळात संत कबीरांच्या वागणुकीतून ऐक्याचं काम केलं होतं. खऱ्या अर्थानं धर्मनिरपेक्ष आणि निधर्मी समाज रचना करण्याचं काम कबीरांनी केलं होतं. भारतासारख्या सर्व धर्म समावेशक देशाला आज कबीरांच्या शिकवणुकीची गरज आहे. कबीरांचे हिंदी साहित्यातील योगदान हे फार मोलाचं आहे. आपल्याकडं हिंदी साहित्यात गोस्वामी तुलसीदासाचे चरित्र आणि साहित्य अनमोल मानलं जातं. त्यांच्या इतकंच योगदान हे कबीरांचं होतं. कबीरांचे दोहे, रचना या अतिशय अभ्यासपूर्ण होत्या. त्यांच्या दोह्यांमधून फार मोठी शिकवण दिली जात होती. अंधश्रद्धा आणि मठ्ठ समाजाला चिमटे घेण्याची कसब कबीरांच्या दोह्यात होती. अजाण अशा समाजात काही संकट आले, आजारपण आले की लोक देवाचे स्मरण करायचे, देवाला नवस बोलायचे, देवाला साकडं घालायचे. पण सुखात असल्यावर त्याच लोकांना परमेश्वराचं स्मरणही व्हायचं नाही. या प्रवृत्तीवर कबीरांनी म्हटले होते की दुख में करे समीरन, सुख में करे न कोई, जो करे समीरन सुख में उसे दुख काहे को होए. तुम्ही सुखात असताना जर परमेश्वराचं स्मरण केलं तर तुम्हाला दुःख शिवणारही नाही, कारण दुःख निवारण करणारा सुखातही तुमच्या बरोबर असल्यामुळं तिथपर्यंत दुःखाचा प्रवेशच होणार नाही. हा विचार अतिशय महत्त्वाचा आहे, मानवतेचा संदेश देणारा आहे. कबीरांच्या जन्माबाबत अनेक आख्यायिका सांगण्यात येतात. त्यापैकी एका कथेनुसार स्वामी रामानंदांच्या आशीर्वादानं एका स्त्रीच्या पोटी एक बालक जन्माला आलं. त्याचा त्याग त्या स्त्रीने केला. त्याला पुढं एका विणकरानं सांभाळलं. कबीरपंथींच्या मते त्यांचा जन्म एका कमळात झाला आहे, तर काहींचं म्हणणं कबीर हे भक्त प्रल्हादाचा अवतार आहे. पण काहीही असलं तरी त्यांचं प्रकट होणं हे देशाच्या, समाजाच्या कल्याणासाठी होतं, हे महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कबीरांनी हिंदू आणि मुसलमान संतांना एकत्र आणून त्यांच्यात एकत्रित सत्संग घडवून आणला होता.
आज या देशात धार्मिक द्वेषाचे वातावरण पसरवले जात असताना, घर वापसी, धर्मांतराच्या चर्चा होत असताना मानवता धर्म हा सर्वश्रेष्ठ आहे सांगणाऱ्या कबीरांची शिकवण फार महत्त्वाची आहे. संत कबीर, संत गुरुनानक देव, संत तुकाराम अशा अनेक संतांनी जात, धर्म या पलीकडे समाजाला एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आहे. संत गुरुनानक देव म्हणायचे, न कोई हिंदू है न कोई मुसलमान है. म्हणूनच मनुष्याला मनुष्य म्हणून जगता आलं पाहिजे. आज ज्येष्ठ पौर्णिमा हा कबीरांचा जन्मदिवस, त्यांचा प्रकट दिवस. या वटपौर्णिमेला कबीरांच्या विचारांचा वटवृक्ष या देशात फोफावला तर सर्वत्र शांतीचा संदेश मिळेल हे लक्षात घेण्याची गरज आहे. श्रोते हो, आजचा विषय आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि यूट्यूब कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. ज्ञानाचा प्रत्येक रंग आपल्या मनात साठवूया आणि पुन्हा भेटूया इंद्रधनुच्या पुढच्या भागात. शिकत रहा, वाढत रहा, पुढे जात रहा आणि इंद्रधनुला नेहमी सोबत ठेवा. धन्यवाद.